धन्यवाद धन्यवाद, तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, धन्यवाद. असेच प्रेम आमच्यावरती राहू द्या. हो नक्की नक्की, पुन्हा धन्यवाद. हा हा पीए कुठे गेलाय? कधीच टायमावरती येत नाही. प्रत्येक वेळेस त्याला पीए, ए पीए, अरे आला.
साहेब वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे धन्यवाद धन्यवाद. चल असू दे, पण तू कुठे गेला रे?
तुमच्या हजार साल.
तू टायमावर येत नाही, प्रत्येक वेळेस टायमावर येतात.
अहो साहेब, हेच गडबडीत होतो मी.
ठीक आहे, एक काम कर, मी एक प्लॅन केलाय.
काय हो?
माझ्या वाढदिवसानिमित्त आहे ना, मी एक काहीतरी सामाजिक काम करणार आहे. म्हणजे माझं नाव आहे ना असं सगळ्याकडं लवकर प्रसारित झालं पाहिजे.
हे बा तर खरं आहे बरं का.
हा, मग सामाजिक काम, आणि माझं म्हणणं काय आहे, सामाजिक काम करताना आहे ना डायरेक्ट लाईव्ह चॅनलला दाखवायचं. तू एक काम कर,
आताच लाईव्ह रिपोर्टरला फोन करतो.
यस, आता कसं मनात लागतं, तू आता एक काम कर, लाईव्ह रिपोर्टरला फोन कर आणि बोलून घे, लगेच सामाजिक काम चालू करू, लगेच चालू कर.
लगेच लगेच 2 मिनिटात.
बापरे, काम आलं वाटतं काहीतरी मला.
हॅलो, कोण बोलतोय?
का रे कुत्र्या, तू मला फोन केलाय, तू कोण बोलते ते सांग.
मी ganudya साहेबांचा पीए बोलतोय. आमच्या साहेबांचा लाईव्ह रिपोर्ट दाखवायचा तुमच्या चॅनलला.
हो, सोड त्याला, धर याला.
तुम्हाला कसं काय कळतंय मी इकडं सोडतोय आणि धरतोय?
तुला कोणी पीए केलंय रे?
अरे
अरे एडिया, माझ्या लाईव्ह रिपोर्टरचं नाव आहे सोड त्याला धर ह्याला.
आमच्या साहेबांचा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर दाखवायचा आहे.
का साहेब मेलेत का? आणि टीव्ही दाखवायचंय का?
आयला तसं झालं असतं तर मी तुम्हाला उड्या मारत मारतच फोन केला असता.
तुमच्या साहेबांचा काही तेरावा आहे का?
नाही नाही नाही, आमच्या साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त ते ना सामाजिक कार्य करणार आहे. त्याचाच व्हिडिओ तुमच्या चॅनलला लाईव्ह दाखवायचा आहे आपल्याला.
हो हो ठीक आहे, आलेच थोड्या वेळात.
Thank you.
का रे, झाला का फोन? काय म्हणले रिपोर्टर?
आताच झालं, येतच असते ना आता लगेच.
हा येत असेल. येस, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
बरं झालं, मला काम नव्हतं, काहीतरी मिळालं काम.
कधी येते म्हणली?
अरे या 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 या.
आले. तिला बी काय काम नव्हतं, काय नव्हतं. ठीक आहे, चला कामाला सुरुवात करूया.
चहा पाणी वगैरे काही नाही का?
आहे की.
कशाला चहा? आपण चहा, दूध, साखर सगळं वाया जात नको.
अहो साहेब, आपण समाजसेवा करतोय.
समस्या आपण फक्त नावासाठी करतोय.
अहो साहेब, करावं लागतं हे.
हा काय समाजसेवा करणार?
काय?
हा, साहेब साहेब साहेब.
चला, समाजसेवा करायची.
चला चला, लाईव्ह रिपोर्टरला व्हिडिओ काढायचा आपला.
चला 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 चला.
चला.
एकदम मस्त असं छान आलं पाहिजे. कसं ना नाव असं एका दिवसातच नाव झालं, एका दिवसातच नाव झालं पाहिजे.
एकदम डन करून टाकू ना. अहो
साहेबांचा विजय असो.
सोड त्याला धर ह्याला या लाईव्ह रिपोर्टर मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चला मग आपण बघूया gonoda साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त काय समाजसेवा करतात ते.
gonoda साहेबांचा gonoda साहेबांचा gonoda साहेबांच्या आईचा
विजय असो. विजय असो.
काय?
विजय असो. विजय असो. विजय असो.
अरे म्हण ना.
gonoda साहेबांचा gonoda साहेबांचा gonoda साहेबांच्या आईचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
हा बोल. काय कसली आयडिया
ते बघा, ते बघा.
शी करता या
शिवा.
मी?
अहो साहेब तुम्हीच.
अरे ती समाजसेवा आहे का रे?
अहो साहेब, यालाच तर समाजसेवा म्हणतात.
ती काय समाजसेवा आहे का शी?
अहो साहेब, हीच तर समाजसेवा आहे. लोक काय म्हणतात, घरोघरी जाऊन समाजसेवा होती ही.
नक्की का असं म्हणतो?
अहो 100%.
घे पाणी बाजू. काय म्हणते त्या मायला. हे पण लोक नाव काढतील ना?
अहो एक नंबर म्हणते, घरोघरी जाऊन समाजसेवा चालली.
नक्की ना?
अहो फुल
आण, पाणी आण, बादलीत पाणी आण.
लगेच समाजसेवा तुमचा.
नाव होईल ना माझं?
अहो 100% होणार.
फेमस झाला पाहिजे मी, फेमस.
अरे डायरेक्ट Viral.
घे पाणी, घे पाणी, घे पाणी. बाळा बस तसंच बस. अरे त्यांनी शिकिली रे हाताव मूर्खा.
अहो साहेब, समाजसेवा समाजसेवा.
अरे समस्या होती, त्यांनी शिकिली हाताव.
अहो समाजसेवा.
अरे काय सांगू
अहो घरोघरी जाऊन समाजसेवा समाजसेवा जला चालतं वाटते रात्री.
शी बाबा समाजसेवा का? हा, ए मायला सगळं सोडा. असं केलं
माझी शीत झाली नव्हती, तुम्ही धुईला आला की शी झाली.
बरी माझ्याच टायमाला झाली.
बादली घ्यायची
नको.
साहेब गेलं.
असा पिये पाहिजे तुला, मी सोडणार नाही. प्रत्येक ठिकाणी मी तुलाच पिये बनवणार. वा.
gonoda साहेबांचा, gonoda साहेबांचा, अरे gonoda साहेबांचा, gonoda साहेबांचा, gonoda साहेबांचा, gonoda साहेबांचा,
अरे बोला बोला.
अरे gonoda साहेबांचा, अरे gonoda साहेबांचा, अरे gonoda साहेबांचा, अरे gonoda साहेबांचा.
अरे काय लागा तू ते शी धोन ही धोन असली समाजसेवा असते का? एक काम कर, नाव झालं पाहिजे, झटक्यात नाव झालं पाहिजे अशी समाजसेवा. एक काम कर, तो तिथं भिकारी बसलेले आहेत, ते भिकाऱ्यांना जेवण घाल. काय <coughs> 100-200 रुपयाचं खात्याला पण नाव होईल मस्तपैकी. लाईव्ह चाललंय, जेवाय घालू, मग लोक म्हणतील आईला यांना जेवाय घातले.
एक नंबर
एक नंबर शूट करू.
साहेब जमतंय, आलोच बोलून.
ठीक आहे, त्यांना बोलून लगेच बोलून घेऊन ये.
आहे आमच्या साहेबांचा बर्थडे आज, तुम्हाला जेवण बिवण सांगतो, चला माझ्यासोबत. हा हा जेवा. लय भारी हा, लय भारी असते.
चला, चला, या, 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 या. चला, या, या, या. नमस्कार, या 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 या, बसा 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 बसा. नमस्कार नमस्कार. हा, पोटभर जेवा आज, पोटभर. आज महाराष्ट्रात कुणीही उपाशी नाही राहिला पाहिजे. माझा वाढदिवस आहे, पोटभर जेवा. ठीक आहे. वेटर, अरे वेटर, ए वेटर, ए, हे काय कर? ओ मी फक्त मेनू कार्ड मागितलं. ओ
बस बस, एवढंच करायचं नाही.
एवढंच नाही करायचं का? ए, ठीक आहे ठीक आहे, हा ठीक आहे, यांना मेनू कार्ड द्या.
सर मेनू का
लाजू बिजू नका. तुम्हाला काय वडा सांबर काय मागव, इडली सांबर काय मागवायचं ते मागवा. वेटर, ह्यांना काय इडली सांबर वडा सांबर द्यायचं ते द्या. काय नाही मिळत?
ते नाही मिळत सर इथे. नाही मिळत.
मी एक काम करा, वडापाव भजीपाव काय द्यायचंय ते द्या.
ते पण नाही मिळत सर इथे.
ते पण नाही मिळत. एक काम करा, जे मेनू कार्ड मध्ये आहे ना ते घ्या आणि तुम्हाला काय मागवायचंय ते मागवा, काय टेन्शन घेऊ नका.
मला एक आवाकडे स्मूथ बेरी मागवता का?
या काकांनी यातलं काहीतरी चुकीचं वाचलं का?
नाही सर, ते आमच्याकडचं स्पेशल आहे.
स्पेशल स्मूथ आहे तुमच्याकडचं?
स्पेशल स्मूथ आहे.
एक मिनिट एक मिनिट, मी आलो, एक मिनिट. अरे ह्यांनी जे मागितले ती 600 रुपयाची डिश आहे रे,
ते करावंच लागतंय.
करावं लागेल.
हा
अरे पण 600 रुपयाची?
तुमच्याकडे पैसे नाही का? बंद करायला सांगू का मी?
नाही नाही, तसं काही नाही.
समाजसेवा करायची ना आपल्याला.
हा हा, नाही तसं काही नाही, सांगतो सांग.
मग बस.
खा बिंदास खा, काही लाजू नका, खा बिंदास खा.
वेटर, मला एक स्ट्रॉबेरी पनीर आणि बटर स्मूदी द्या आणि त्या स्मूदीमध्ये ग्रीन योगर्ट आणि आल्मंड ग्रीन टाका.
Yes sir.
Okay. बाबू, तुला माहिती आहे ना मी साधं सरळ खात नाही, म्हणून मी ते मागवलं. वेटर, तू एक ग्रीन सॅलड दे ना मर्ग.
Yes sir.
कशाला? तुला माहिती आहे ना मला पित्त होतं, अलर्जी होतं, म्हणून मी मागवलं.
ठीक आहे, ठीक.
त्यामुळे माझी स्किन टवटवीत राहते, मी फ्रेश राहतो. वेटर, Green सॅलरीमुळे oil separate separate आहे ना?
Yes sir. Yes sir, yes sir आहे.
अरे तुम्हाला एवढ्या सगळं कसं माहिती रे?
सर, आम्ही सिग्नल वरती भीक मागतो ना, तर त्या ठिकाणी खूप मोठे मोठे लोक येतात, ते इंग्लिश बोलतात, स्टँडर्ड मध्ये दिसतात.
हा.
आमचं काय नाही, आम्ही त्यांचे बघून बघून शिकलो. <laughs> आमचं काय नाही सर तसं.
अरे रडू नका, अरे रडू नका, थांबा थांबा, तुम्ही का रडताय? अरे काय एवढं काय करताय? मी काय बोललो तेव्हा? मी अख्खा दुनिया फिरलो, मी कॅप्चन सोडून काय नाही पिलो, यामुळं म्हणून म्हणलं मी यार, एवढं का तुम्ही कांगारावळा करताय?
अरे, मला कॉफीची तलब झाली आहे, तू कॉफी घेणार का?
आकाश, मी कॉफी घेणार.
Okay okay okay.
Waiter, follow.
Yes sir.
Dear waiter, I want single coffee please.
Okay sir.
1 minute dear. I rich coffee मध्ये तुम्ही कोणती विस्की वापरता?
Kempson sir.
Kempson. ते एक कॅम्पसन 90 घेऊन या.
Okay sir.
त्यामध्ये कॅम्पसन 90 टाक आणि नका एवढी घेऊन ये.
Yes sir. Yes sir, yes.
अरे 90 आहे ती, नखा एवढी नाही म्हणत, हात बुडल तुझा सगळा त्याच्यात.
हा.
Comedy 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 comedy.
Comedy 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 comedy.
अहो काका, Comedy गरीब लोकांना चांगली वाटते, श्रीमंत लोकांना नाही.
अरे याच्यात काय आलं? गरीब श्रीमंत नका न करू या, काय Comedy मध्ये गरीब श्रीमंत Comedy नका न करू प्लीज, गरीब श्रीमंत नका न करू यार, गरीब श्रीमंत यार.
आई मम्या.
अरे गप रे ओ यार, ए थांबवा ना यांना, कोणीतरी थांबवा ना, हो थांबवा ना यांना, अरे थांबवा ना, हो थांबवा. अरे थांबा ना यार, पर डोळ्यात घालता का? हा, एक तर हिथं यांना डोकं खाल्लं, तिथं तुम्ही डोकं खाता या. घ्या ना लाईव्ह घ्या ना, पण जरा चांगलं घ्या ना, जे महत्वाचं नव्हते फार जवळून घ्या ना. एक मिनिट, आईला लई महागाचं मागवतात रावी, 800 900 हजार काय ती कोणसी कॉमिनी कॅप्युचो 1500 रुपयाला यार.
साहेब साहेब, करावं लागतं, खर्च करावा लागतो.
अरे पण एवढा 800 900 हजार.
अहो खर्च करावाच लागतो, यो समाजसेवा आहे की, तुम्ही खर्च करा.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला काय मागवायचं ते मागवा बिंदास्त, मी आहे, काय मागवायचं ते मागवा. काय पाहिजे तुम्हाला?
वेटर, मला एक हेजलनट माकितो द्या.
काय पाहिजे?
अहो, चोको हेजलनट माकितो.
माकितो माकितो.
माकितो. वेटर इकडे. अरे काय हे, हे काय माकितो, काय काय फाकितो, काय फाकितो हा?
माकितो नाही सर, माकितो आहे, माकितो.
मग माकितो माग मग दे आणून दे त्याला.
ठीक आहे सर.
वेटर, मना एक टुना पाणी नो.
हा, येस सर.
काय पाहिजे?
पाणी नो.
तू ना पाणी पिऊन ये. अरे comedy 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 comedy.
गरीब लोकांची Comedy श्रीमंतांना लोकांना चांगली नाही वाटत.
अरे बरं राहू दे, अरे सांभाळा रे काका, त्यांना सांभाळा. हा, राहू दे, राहू दे. अरे गरीबाचे श्रीमंताची काय Comedy यार, काय गरीब श्रीमंत नसतं रे यार, का तुम्ही Comedy करता यार? द्या जरा खाली बघा, याला काय ती दामिनी लागते ना, ती आणून द्या.
हा सर. सर, ती दामिनी नाही, पाणी नाही.
मग पाणीनी काय ते पाणीनी दामिनी लागते ते आणून द्या.
हा, पाणी. ठीक आहे, चालते. Okay sir.
हा, देऊन टाका एकदा त्याला. आणि प्लीज हो, तुम्ही रडू नका हो, लाईव्ह चाललंय यार, माझी इज्जत जाईल. करतोय मी इज्जतसाठी समाजसेवा, तुम्ही का लाईव्ह चाललंय ना, रडू नका यार, प्लीज रडू नका.
Waiter, please, do you have chicken designer, please?
Yes sir.
English.
Yes.
ऐका ना, अशी एखादी थाळी मागवा ना जी 1/2 खाता येईल, म्हणजे कसे अन्न वाया नाही जाणार.
हां सर.
मला वाया गेलेलं अन्न आवडत नाही. थाळी मागवा ना.
सॉरी सर, इथं थाळी नाही मिळत sir.
का?
We have platter sir.
अरे थाळी नाही मिळत का?
नाही मिळत.
Waiter, yes one mandatory flavour hums मध्ये आलू नका टाकू. माझ्या पोटात आहे ना गचमत आलू टाकल्यानंतर. आलू टाकू नका, थोडाफार बी टाकू नका.
Yes yes, okay okay okay.
ए, मी तुझ्यातलं थोडस खायला.
हा खा.
गुड, तुम्ही असंच काहीतरी करा. मी एक मागवा आणि दोघंही खा.
हो सर, इथं तुम्ही आम्हाला बोलवलं ना म्हणून एवढं सगळं मागवतोय, नाही तर आम्ही घरी आहे ना चटणी मिरची भाकर तेल भाकर खातो. मला तेलवरनं आठवलं, तुमच्याकडे कॉकटेल आहे?
आहे ना सर.
माझ्यासाठी एक मेरी.
Yes sir.
ते रे जरा इकडे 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 इकडे.
हां सर. हा बोला की सर.
मला सांग, अंदाजे या सगळ्यांचं बिल किती होईल रे?
हां, जास्त नाही, एक 20,000 होईल.
20,000?
हा, 20,000.
एवढं?
हा, एवढं होणारच आहे.
थोडं पाणी मिळेल का?
साधा आणू का मिनरल आणू?
ड्रामा मधलं आण.
ड्रामातलं?
ड्रामातलं चालेल. आता पैशावाला काय नको, मी वंजळीने पिल. जा ड्रामातलं पाणी आण.
ठीक ठीक आहे, ठीक.
ए पिये, इकडे ये बाबा.
हा साहेब.
अरे ह्या सगळ्याचं 20,000 बिल झालंय रे बाबा.
पैसे नाही मग देतो.
अरे मी फक्त 650 रुपयेच आणलेत रे.
करायला लागेल हे, मग समाजसेवा करायची मला आपल्याला दाखवायला लागेल.
अरे मग कुठनं द्यायचं एवढं पैसे?
तुमचे एवढे मित्र आहे, दोस्त आहे, त्यांना फोन करा की एक एक.
अरे भिकारी आहेत सगळी.
बघ करू काय.
जेवा तुम्ही, पोटभर जेवा. काय मागवायचंय ती मागवा. खा बिंदास खा, लाजू नका.
या मनी प्रॉब्लेम.
नाही, मनी प्रॉब्लेम नाही माझा. काय झालंय, कार्ड ब्लॉक झालंय आणि कॅश मी ठेवत नाही. बाकी काय मनी प्रॉब्लेम नाही.
कॅशचा प्रॉब्लेम असेल तर आम्ही लोन देतो 12%ने. काय रे?
या
काय तुम्ही व्याजाने पैसे देता?
हा, 12%ने देतो आम्ही.
या
प्रॉब्लेम असेल तर घेऊ शकता तुम्ही आमच्याकडून. काय रे, बरोबर ना?
या या ऑफकोर्स.
अरे नको रे, मला व्याजाने नको पैसे, नाहीतर माझं नाव खराब होईल. मी व्याजाने पैसे घेतले म्हणून नाव खराब होईल, नको मला.
अरे वाशाड्या, तुला प्रॉब्लेम वाटा तर कशाला लोकांना जेवाय बिवाय घालतो? तुला केसचा प्रॉब्लेम आहे तरी आम्हाला कशाला जेवाय घेऊन आलाय?
नाही, कार्ड ब्लॉक झाले, बाकी पैशाचा काय तसा प्रॉब्लेम नाही माझा. कॅश मी ठेवत नाही.
जाऊ दे रे, त्याचा आज बर्थडे आहे.
बर्थडे ह्याचा?
हा.
वेटर, काय तुमच्याकडे आहे ना ते ड्रेसेस ड्रेसेस ह्याला देऊन टाका आमच्या दोघांतर्फे.
हां, येस सर. ठीक आहे, ठीक आहे.
या या.
ह्याला देऊन टाका. काय रे?
दोन दोन वडे पाव देऊन टाकू अजून.
हा, काय असेल काय दे, तुमच्याकडे काय असेल ते देऊन टाका.
हॅलो, कसं वाटलं मग हा व्हिडिओ? हा लाईव्ह व्हिडिओ होता. gonoda साहेबांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणलं होतं भिकाऱ्यांना जेवायला. त्यांनी भिकाऱ्यांनीच दिलं gonoda साहेबांना जेवायला. भिकाऱ्यांनी gonoda साहेबांना लोन पण दिलं. हॅशटॅग वापरा, gonoda साहेबांनी घेतलं लोन फेडणार कोण? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला काय विसरू नका. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.
कमेंट चालू झाली, तुम्ही फेमस झाले.
कशा हो? फेमस झालो मी. अरे वा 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 वा, अरे वा, फेमस झालो मी.
लाईव्ह लाईव्ह काय वाचू का, वाचू का पहिली कमेंट वाचू?
हा कमी तुम्ही काय काय काय?
भिकारी ganudya.
हा दुसरी दुसरी, अयो तिसरी व्हायचं.
तुम्ही दुसरी पण तशीच आहे, ते सारखीच आहे. अरे सेमच आहे.
अयो अरे काय, अयो
अरे वा, काय कमी मी फेमस झाला मान समाजसेवा फेमस.
अरे फेमस झालो मी. अरे अरे फेमस झालो म्हणजे भिकारी म्हणून.
अहो.
अरे रिपोर्टर व्हिडिओ डिलीट करा, अरे रिपोर्टर व्हिडिओ डिलीट करा, रिपोर्टर.
मेलो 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 आता फुकाट मी मेलो, राव मेलो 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 आता फुकाट मी मेलो.
नमस्कार, मी ganudya. Video आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि फॅमिलीला पाठवण्यासाठी विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.